चाललो का?
येस, वॉक करून येऊ, मॉर्निंग वॉक.
वॉक करून येऊ, तसंच मीनाला भेटून येऊ.
बुटं घालायचे का तुला?
स्लो जायचं ना आपल्याला.
हा, चल.
नको. म्हटलं हळूहळू जायचं आहे ना, काही जास्त जोरात वॉक करायला नाही जायचं आहे. बुटं वगैरे काही मला घालायचे नव्हते, म्हणून म्हटलं चला चप्पलच घालते. हे जरा सांगायचं म्हणजे असं की ना खैरनार सर म्हणता कायम बूट घालत जा, त्रास नाही होत चालताना. तर असं आता बघा इकडे शेत किती छान आहे ना, शेवग्याचं शेत आहे. आणि इकडे म्हणजे सगळं झाडं शेवग्याची लावलेली आहे. आमच्या गावचा रस्ता पण आता तयार होतोय आणि निघालेलो आहोत मीना आणि पिंटू दादाला भेटायला. ते ना आमचा अजून एक जुना मळा आहे ना, ते ती शेती ते करतात, त्याच्यामुळे ना त्यांच्याकडे आमचं नेहमीचं जाणं येणं असतं. आणि इकडे ना माझा पुतण्या म्हणजे अण्णादादा गव्हाला पाणी भरतोय, तर त्यालाही भेटून घेतलं. आणि इथून आता पुढे जाऊ तर तिकडे आहे पिंटू दादाचं शेत.
शुद्ध असं खायला इथं.
बिगर बिगर याचा आहे बरं काय बाबा, तुझ्या काकूचा बिगर साखरेचा चहा
बिन साखरेचा.
हा, मला माहिती आहे ना.
पहिले. हा हा, एकदम बिगर साखरेचा.
नाही, आधी आपल्याला ठेवते, मग काकूला ठेवते मी.
येत पण आले बिन साखरचा.
थोडं दूध टाकून बिना साखरेचं. ती ती दूध पिऊन चालली ना हो.
नाही, उलट तिचा पहिले ठेव,
पिऊ दे पिऊ दे पिऊ दे.
ती डबा पालथा करत बरं का.
पहिले तिचा ठेव.
काकूचा ठेवतो आधी.
हा, तो गाळून आणि मग
इथे आता लहान दिरांचं शेत आहे, तर तिथे त्यांनाही भेटायला आलो. खैरनार सर पुढे गेले, कोथिंबीर आणायची होती म्हणून. त्यांना म्हटलं तुम्ही जा, मी बांधावरच उभी राहिले, कारण भरपूर लांब होतं आणि ते पाणी भरत होते ना, त्याच्यामुळे सगळे डिस्टर्ब करण्यापेक्षा म्हटलं तुम्ही घेऊन या आणि मग आपण म्हटलं जाऊया घरी.
भारी, फार फ्रेश.
फार्म फ्रेश. जय श्रीराम.
हा.
ते उद्या ये.
तू ये, तू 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 ये.
पुतण्या भेटला तिथे एक, तर त्याचं ना जवळ आत्ताच लग्न झालेलं आहे, तर त्याला म्हटलं तू बायकोला घेऊन ये, एकटा नको येऊ.
शेंगा नाही थोड्यात.
तू ना चालू दे अण्णा तू.
ना गव्हाला पाणी भरत होता. म्हटलं अरे बाबा तू तुझं चालू दे, आम्ही आमचं आमचं करून घेऊ. आम्ही ना आता शेवग्याचे फुलं तोडतोय. पूर्ण शेवग्याच्या शेंगांच्या रेसिपी होणार आहेत आणि सरलाच किचनसाठी पण रेसिपी होतील म्हटलं, त्यामुळे मग सगळं घेतलं एकाच वेळेस.
नेता का मला स्कूटरवर?
येस, चला.
सगळा भाजीपाला वगैरे घेऊन आलो आणि खैरनार सर ना स्कूटर काय
कुठं राईड मारून देतो, राईड.
स्कूटर राईड इकडे बघून सांगा की
कुठची राईड मारून देतो, कुठं राईड.
स्कूटर राईडला चाललोय आम्ही. थंडीची आहे.
आजचा दिवस ना सगळ्यांना भेटण्याचा ठेवलेला होता, त्यामुळे ना आप्पांना भेटायला चाललेलो होत. आप्पा तुम्हाला माहितीच आहेत, माझे मोठे जेठ. आणि ते कसं आहे आता नाही येऊ शकत. सुरुवातीला कसं होतं, आम्ही जेव्हा इथे होतो ना तर सकाळी अगदी 7 वाजता ते आमची भाजी घेऊन आणि खुंटीला टांगून जायचे बाहेर ओट्यावर. पण आता ना पॅरालाइज झाल्यामुळे ना ते ना म्हणजे फिरतात पण तिथल्या तिथे. मग त्याकरता काय करतो आम्ही, जेव्हाही आलो ना एक दिवस आड दोन दिवस आड त्यांना भेटायला जात असतो. आमची सुनीता म्हणजे माझी सून ना तिकडे ना कांदे लावत होती, तर मग मी तिला भेटायला तिकडे गेली घरून आणि नंतर म्हटलं तिला भेटून घेते आणि नंतर इकडे येते म्हटलं. आणि कसं आहे ते कामांचे खोळंबा नको म्हटलं, परत ती घरी येईल तेवढं चहा ठेवण्यासाठी ती आलीच असती, त्याच्यामुळे मी तिथे जाऊन तिला भेटून आली. मग
1800 रुपये सारखं 1800 थोडी डिझेल लागणार आहे, पेट्रोल लागणार आहे का तिला?
आणि असं संधी संधी आई बाबा डब शकत बसतस.
जायच ना मग.
हा.
सुट्टी करा.
हो का?
चारले म्हणजे चार.
9
काय कर भाऊचे?
चवळी कसा मोदी?
का हो?
यायला लायल होती.
हा वांगाच मस्त.
हा, त्या चंदुडीची चवळीन भाजी येत नाही ना भाऊ.
वांगानं काय परिस्थिती?
मांगी जाना भाजी.
सगळ्यांकडे गेलो, सगळ्यांना भेटून आलो आणि व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच. आणि भाजीपाला खूप छान असा घेऊन आलो आणि मस्त अशी रेसिपी पण डोक्यात आली लगेच आणि जेवण पण त्याचंच करून घेऊया म्हटलं. आणि सर्व हिरवा भाजीपाला आहे आणि त्यात युनिक असं वेगळं काहीतरी टाकायचं. इथे आहेत हे शेवग्याची फुलं. आता शेवग्याच्या फुलाचे पराठे करायचे आहेत आणि याच्यामुळेच आपला व्हिडिओ पण होणार आहे सरलास किचनचा. तर त्याची ही तयारी मी करून घेतलेली आहे आणि आता शूटिंग करते आणि नंतर म्हणजे कसं स्वयंपाक शूटिंग सगळंच होईल एका याच्यामध्ये. दोन काय म्हणतात ना, एक तीर में दोन निशाणे असं आहे, ब्लॉग पण होतंय. तर आता बघा ही सर्व पूर्वतयारी झालेली आहे आणि जे अवेलेबल होतं ना त्याच्यातून मी रेसिपी करत असते. तर आज छान असं मस्त थालीपीठ आपल्याला करायचं, मी मगाशीच तुम्हाला म्हटले. तर व्हिडिओ छान बघा तुम्ही सरलास किचनवर जाऊन. आता मी शूटिंग करते त्याचं. ही सर्व तयारी आता माझी झालेली आहे. शेवग्याची फुलं घेतली, शेवग्याची पानं घेतली, पालकाची पानं घेतली, थोडीशी कांदापात पण घेतली, कोथिंबीर घेतली आणि नंतर ना इथे घातलं गव्हाचं पीठ आणि बाजरीचं पीठ, तिखट घातलं, तुमच्याकडे अवेलेबल असतील ते मसाले घाला, हळद घातलं, थोडंसं तीळ आणि आपली बडीशोप घातली आणि मस्त असं मिक्स करून ना पीठ मळून घेतलं. पीठ अगदी साधं सोपं पद्धतीने आणि थोडासा ठेचा पण करून घातला बरं का, लसूण आणि मिरचीचा, आणि पीठ छान असं मळून घेतलं. नेहमीच्याच पद्धतीचं आहे पण करायला थोडंसं व्हिडिओ आहे म्हणूनच. आता याच्यासोबत खायला ना चटणी तयार केली अगदी वेगळ्या पद्धतीची. 4 मिरच्या, थोडं लसूण, आलं आणि पालकाची पानं घातली. पालकाची पानं आणि ते सगळं असं थोडंसं भाजून घेतलं, साईडला करून तीळ भाजून घेतला आणि तीळ चांगला तडतडला आणि लगेचच ते ना मिक्सरमध्ये वाटून घेतलं. वाटण एकदम मस्त तयार झालेलं आहे. त्याच्यामध्ये ना थोडंसं चिंच आणि साखर घातलेली आहे.
आणि नाही साखर नाही, सॉरी, गूळ घातला, मीठ घातलं आणि पाणी घालून अशी ही चटणी, हिरवी चटणी तयार केली. ही चटणी ना तुम्ही डोशाबरोबर, इडलीबरोबर किंवा इतर कुठल्याही मस्त स्नॅक्सबरोबर खाऊ शकतात, एकदम भारी लागते. तेलाची थोडासा तडका घातला. हे बघा शूटिंग करता करता थोडंसं आणलं आहे, पण सरलास किचनवर तुम्हाला दिसणार नाही तडका पडलेला. बघू शकता एकदम मस्त अशी युनिक आपली चटणी तयार झाली. पिठाचे आता थालीपीठ करून घेते, म्हणजे भिजवलेल्या आपल्या ह्या थालीपीठाच्या पिठाचे मस्त असे छोटे छोटे का होईना पण थालीपीठ करायचे. व्हिडिओ असल्यामुळे, नाहीतर इतर वेळ मला खायला पाहिजे असते ना, मी छान तवाभर केलं असतं, 2-3च केले असते आणि आवरून झालं असतं आमचं. बघा मस्त असं थालीपीठ आता आपलं दोन्ही बाजूने शेकून असे तयार झालेले आहेत आणि त्याच्याबरोबर ही चटणी. अशी ही माझी सरलास किचनची रेसिपी ही मी ब्लॉगमध्ये आपल्याला शेअर केलेली आहे अगदी सोप्या पद्धतीने. आणि नंतर तिळीनं तिखं काय बरं का, म्हणजे ना तीळ भाजून घेतली, तिखट घातलं, मीठ घातलं, लसूण घातला, थोडंसं कोथिंबीर घातली, पाणी घालून आणि तीन तिखं वाटीली बरं का. हाय तिखं ना कैन्यान बाकन बरोबर भलतं भारी लागच बरं का. <laughs> तर याच्याबरोबर खायला हे पण तयार केलं. आणि कसं आहे, ह्या दोन चटण्यांचा व्हिडिओ पण माझा वेगळा होणार आहे, त्यामुळे चला आता मस्त अशी फुलांची भाजी करायला घेऊया. तेल घातलं, जिरं घातलं, मोहरी घातली, थोड्याशा मिरच्या घातल्या, त्या जरा कट करून मोठ्या मोठ्याच घातल्या, लसूण घातला आणि इथे घातले आहे कांदापात. कांदापात नंतर इथे घातले हे फुलं बघा, शेवग्याच्या शेंगा म्हणजे शेवग्याची फुलं, त्याच्यावर चटणी घातली, हळद घातली, थोडंसं मीठ घातलं चवीनुसार आणि छान असं परतवून घेतलं. अख्खा कांदाही तुम्ही चिरून घालू शकता, पण कांद्याची पात होती ना त्यामुळे मी तसंच केलं. तर बघा मस्त अशी आपली भाजी तयार झाली, म्हणजे व्हिडिओ पण झालेला आहे. फुलांच्या भाजीचा व्हिडिओ आपल्या ह्या चॅनलवर नसून तो सरलाच किचनवर जाऊन तुम्ही नक्की बघा. शूटिंग झालं सगळं, आता आवरून घेते अशा पद्धतीने. एवढ्याच जागेत मी शूटिंग करते गावाला आल्यावर आणि खूप छान शूटिंग पण होतं. आपण म्हणजे तुम्ही जर नवीन यूट्यूबर वगैरे असाल ना तर तुम्ही नक्कीच असं व्लॉग किंवा आपलं शूटिंग एखाद्या रेसिपीचंही करू शकतात. तर बघू शकता मस्त असं टेबलावर जेवणाची आमची तयारी झाली.
सब सुक्का माल है ना.
सुक्का माल है.
करणार सर वाढू लागायची तयारी करताय, म्हणजे ताट घेऊन आले. त्यांना ॲक्च्युली ना खूप जोराची भूक लागलेली आहे आणि काम करतात ना शेतामध्ये तर भूक लागणारच अर्थातच. तर म्हणे आज ना जरा सुका माल दिसतोय म्हणे, चला म्हटलं असू द्या, एखाद दिवशी खायचं असतं. जेवणाचा बेत एकदम छान होता, म्हणजे ना मस्त शेवग्याच्या फुलांची भाजी, 2 चटण्या, थालीपीठ आणि खैरनार सरांना भूक लागलेली असते म्हणून ते सारखे शेंगा भाजून ठेवलेल्या असतात टेबलावर. तर ते येता जाता जेव्हा जेवायला येतात ना तेव्हा लगेच हातामध्ये शेंगा घेऊन खाणं सुरू असतं. तुम्ही नाशिकलाही बघत असाल ते कायम शेंगाच खात असतात डायनिंग टेबलवर आले की, म्हणजे त्या आपण समजून जायचं आता पटकन यांना वाढून द्यावं लागेल, नाहीतर ना भुकेने ना त्यांना म्हणजे भूक सहन नाही होत, त्यामुळे ते हे बघा <laughs> आपली आपली आवरावरी करून बसले जेवायला.
चटणी.
आज बघा माझ्या आधी त्यांनी तुम्हाला जेवायला बोलवलेलं आहे बरं का. मी नेहमी त्यांना म्हणते व्लॉग माझा की तुमचा, मला शंका येते, भरपूर मदत करतात व्लॉगमध्ये ते पण.
या मंडळी जेवायला.
या जेवायला.
सुंदर झाली चटणी,
सगळं रानभाज्या सगळं अगदी व्यवस्थित मस्त चवीचं आणि पौष्टिक.
पौष्टिक महत्वाचं.
कशी झाली भाजी?
एकच नंबर.
रेसिपी मी थोडी थोडी शेअर केलेली आहे, त्या पद्धतीने तुम्ही करा, खूप सुंदर होतात सगळ्या. आणि फुलांची भाजी तर इतकी सुंदर झालेली आहे ना शेवग्याच्या फुलांची. आणि पानं घालून आपण मस्त फुलं पानं घालून पराठे पण केले, थालीपीठ केले, चटण्या केल्या. चटणी पालकाची चटणी खूप मस्त आहे. आणि आता आम्ही पण जेवतो, तुम्ही पण मस्त खा, स्वस्त राहा. आजचा व्हिडिओ ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.